नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे पाडवा, 30 मार्च 2025. प्रथमतः तर सर्व शेतकरी बांधवांना पाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आशा करतो, देवाचरणी प्रार्थना करतो, हे जे नवीन वर्ष आहे शेतकऱ्यासाठी खूप चांगलं धनदायी जावो आणि आरोग्यदायी जावो, प्लस त्याच्या जो कष्टाला आहे तो दाम मिळो आणि खर्च वजा जाता दोन पैसे त्याच्या हाती मिळो, हेच मी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याबरोबर आता दादा आहेत. दादा, काय नाव?
धीरज सोनवणे.
आज पाडव्याच्या मुहूर्तावर तुम्ही पहिला लिलाव होतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
तर खरं तर आज हिंदू नवीन वर्षाला सुरुवात झाली आणि आज सरकारी मार्केटला सुरुवात झाली असल्यामुळे मी सर्व कर्मचारींचे, मार्केट कमिटी कर्मचाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज मार्केटचा आज माझा पहिलाच निलाव आहे. आज माझे गजानन कांदाची व्हरायटी आज मार्केटमध्ये आलेली आहे. तर आता बघूच आपण पुढे निलावामध्ये काय रेट जातो आपला.
सो हा पहिला आपण लिलाव कव्हर करतो आहे त्या आणि आशा करतो जो कष्टाला आहे, जो शेतकऱ्याच्या कष्टाला आहे, तो कष्ट त्याच्या घामाला जो दाम मिळेल. हा लिलाव चालू झालेला आहे, लिलाव कव्हर करतोय आपण, बघू शकतो लिलाव.
1350.
1375, 1375, 80, 85, 1400 रुपये, 5 रुपया, 14 5, 10, 15, 20, 25, 30, 50, 55, 60, 65, 70, 75, 1475, 80, 85, 1480, 1485.
1485 भाव मिळालेला आहे. आपल्याबरोबर किरण सर आहेत. सर, काय वाटतंय तुम्हाला आणि शेतकऱ्यांचा जे पुढील वर्ष आहे, आज पाडव्याचं तर प्रथमतः तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि येणारं जे वर्ष आहे ते शेतकऱ्याच्या कष्टाला आणि त्याच्या घामाला जे दाम देऊन देईल आपण अशी ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि तुम्ही काय व्यक्त व्हाल या दिवशी?
आम्हाला तर वाटतं की येणारं जे नवीन वर्ष आहे ते शेतकऱ्यांच्या हिताचंच राहील असं वाटतं आहे. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर संपूर्ण शेतकरी बांधवांनी या कृषी उत्पन्न बाजार समितीवर विश्वास दाखवला, त्या विश्वासाला आम्ही व्यापारी तडा जाऊ देणार नाही, अशी व्यापाऱ्यांतर्फे आणि संचालक मंडळातर्फे मी ग्वाही देतो.
धन्यवाद सर.
1200. 1201. 12, 12, 12, 1350. 1350. 1375. 1400. 1400 रुपया.
1425, 50.
50.
1475.
75. 1475, एक, दो. 1475. 1475. 1475.
कुठले दादा?
सुकापूर. सुकापूर.
सुकापूर. सो पाडव्याच्या मुहूर्ताची सुरुवात झालेली आहे. 1475 भावाने पाहू शकतो हा कांदा गेलेला आहे. ओला कांदा आहे. कधी काढला दादा?
किती रे? 8 दिवस.
आणि कोणती व्हरायटी? सुपर माल आहे. चांगला माल आहे, बघू शकतो, याचा लिलाव करू शकतो आपण.
अरे 1300 रुपया. अरे 1365. 1365 रुपया. 1375 रुपया. 1400 रुपया. 1400 रुपया. 1455. 1460. 1465. 1465 रुपया. 70. 1470 रुपया. 75. 75 रुपया. 1500 क्या? 1500. 1500 रुपया. 1500 रुपया है क्या कोई? 1500 रुपया एक, दो.
शेतकरी बांधवांनो, आज आपण कव्हर केलेले आहे पिंपळनेरचे मार्केट. आज पाडवा होता, शुभमुहूर्तावर आज मार्केटचं ओपनिंग झालेलं आहे आणि आशा करतो येणारे वर्ष आहे शेतकऱ्याला लाभदायी जावो आणि त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळो. इथेच थांबतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील मार्केटचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.